नमस्कार. इयत्ता दहावीचा ऑफलाईन फॉर्म कसा भरावा? दोन हजार एकवीस मध्ये होणाऱ्या दहावी वर्गाच्या बोर्डाचा परीक्षेचा ऑफलाईन फॉर्म अचूक कसा भरावा त्या बाबतीत गायडन्स करण्यासाठी चा हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अद्याप आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थ्यांना हे शेअर करा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यामार्फत कालच एक नोटिफिकेशन आलं आणि दोन हजार एकवीस मध्ये जी काही दहावीची म्हणजे एस एस सी ची परीक्षा पार पडणार आहे त्यासाठीची आवेदनपत्र भरण्यासाठीची नोटिफिकेशन आपल्याला मिळालेलं आहे. त्यानुसार आपल्याला स्क्रीनवर हा फॉर्म दिसतो आहे आणि तो फॉर्म आता आपण त्याच्या एक एक बाबी समजून घेऊया आणि तो अचूक कसा भरला जाईल त्याची काळजी आपण घेऊया. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला दिसत आहे की Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune application for admission to S S C examination of February March oblique July August two thousand twenty one. आपल्याला हा February March two thousand twenty one साठी भरायचा आहे, परंतु फेब्रुवारी मार्च मध्ये या वर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे परीक्षा होणं शक्य नाही आणि म्हणून त्या पुढे होतील, परंतु त्यासाठीची आवेदनपत्र आहेत त्या तारखानंतर आपल्याला कळतीलच. सर्वप्रथम इथं आपल्याला दिलेला आहे एक अ मध्ये इंडेक्स नंबर. आपण आपल्या माध्यमिक शाळेचा इंडेक्स नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर आहे आपला you DISE number, शाळेचा you DISE number एक बी मध्ये. नंतर आहे एक सी मध्ये स्टुडंट सरल I D, जो एकोणीस अंकी असतो, तो इथं अचूक नोंदवणं गरजेचं आहे.
त्यानंतर ऍप्लिकेशन नंबर, आपण विद्यार्थ्यांना ऍप्लिकेशन सिरियल नंबर दिले असतात, एक ते आपल्याकडे जेवढे विद्यार्थी असतील तेवढे, ही दोन अ मध्ये माहिती भरायची आहे. त्यानंतर सेंटर नंबर, आपल्या शाळेचे विद्यार्थी ज्या सेंटरवर परीक्षेला प्रविष्ट होणार आहेत त्या सेंटर नंबर, त्या सेंटरचा सेंटर नंबर इथं टाकणं गरजेचं आहे दोन बी मध्ये. त्यानंतर तीन ए मध्ये लास्ट नेम किंवा आपलं सरनेम, विद्यार्थ्याचं सरनेम. त्यानंतर कॅन्डिडेट्स नेम म्हणजे त्याचं फर्स्ट नेम असतं ते. त्याच्यानंतर तीन सी मध्ये middle name or father's name हे टाकणं गरजेचं आहे. थ्री डी मध्ये मदर्स नेम हे सुद्धा अचूक भरणं आवश्यक आहे, कारण या सगळ्या गोष्टी जर अचूक भरल्या गेल्यात तर आपलं जे म्हणजे विद्यार्थ्याचं जे काही मार्कशीट येतं तेव्हा त्याच्यावर स्पेलिंग मिस्टेक किंवा चुका नसतात आणि ते झाल्यानंतर मग आपल्याला बोर्डाच्या ऑफिसमध्ये नंतर फेऱ्या माराव्या लागतात. त्यासाठी आत्ताच हा फॉर्म विद्यार्थ्याने अचूक भरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी कॅन्डिडेटचा फोटो, विद्यार्थ्याचा फोटो. आता अर्थात ऑनलाईन फॉर्म भरते वेळी फोटो आणि साईन या गोष्टी तिथं आपोआप इमेज कटरच्या साहाय्याने येणार आहेत, पण तरी सुद्धा ऑफलाईनला आपण या गोष्टी इथं दाखवित असतो. त्यानंतर आता पुढची गोष्ट आहे रेसिडेन्शियल ऍड्रेस, याच्यामध्ये आपला पत्ता पिनकोड सह, त्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर प्लेस ऑफ बर्थ, जन्माचं ठिकाण हे इथं नमूद करणं आवश्यक आहे. आणि इकडच्या साईडला कॅन्डिडेट सिग्नेचर, या बॉक्समध्ये ही सिग्नेचर आवश्यक आहे. ही पण इमेज कटरच्या साहाय्याने ऑनलाईन फॉर्म भरताना ती तिथं आपोआप येणार आहे. आपोआप म्हणजे ते I T विषय शिक्षकांच्या साहाय्याने किंवा बऱ्याच शिक्षकांना या गोष्टी इमेज कटरच्या बाबतीतली माहिती असते आणि ते फॉर्म भरताना ते येत असते. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख, आधार नंबर, त्यानंतर जेंडर. इथं शेवटच्या चौकोनामध्ये हे बघा या ठिकाणी मेल असेल तर एक, फिमेल असेल तर दोन, ट्रान्सजेंडर असेल तर तीन हा आकडा तिथं टाकायचा आहे. मायनॉरिटी ऑर रिलिजन याच्यामध्ये त्या ठिकाणी याच्यापैकी जो काही ऑप्शन असेल त्याचा क्रमांक आपण या चौकटीमध्ये लिहित असतो. आणि नॉन मायनॉरिटी असेल म्हणजे मुस्लिम, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, शीख, पारसी, जैन या व्यतिरिक्त असेल तर नॉन मायनॉरिटी येतं आणि तिथं आपल्याला शून्य हा अंक तिथं लिहावा लागेल.
त्यानंतर अकरावं आहे कॅटेगरी. जी काही आपली कॅटेगरी असेल त्याच्या पुढे जो अनुक्रमांक दिलेला आहे तो अनुक्रमांक या ठिकाणी लिहिला जातो. याच्यामध्ये मागच्या वर्षी मला वाटतं एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस हे ऑप्शन नव्हते, या वर्षी ते ऍड करण्यात आलेले आहेत आणि ते आपण तिथं टाकायचं आहे. त्यानंतर दिव्यांग, याच्यामध्ये आता नेमकं instruction at bottom page number three वर, म्हणजे मी शेवट शेवटच्या स्क्रीनवर आपल्याला दाखवणार आहे, त्याच्यापैकी दिव्यांगचा जो काही कोड असेल तो इथं आपल्याला नमूद करायचा आणि जर नो दिव्यांग नसेलच तर मग आपल्याला इथं शून्य शून्य असं लिहायचं आहे. परंतु दिव्यांग असेल आणि त्याच्यात स्पेसिफिक कोणत्या प्रकारचा दिव्यांग आहे तो कोड शेवटच्या स्क्रीनवर बघून तो आपण कोड इथं नमूद करायचा आहे. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन, याच्यापैकी जे काही इन्स्ट्रक्शन असेल, जे काही मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन असेल तो क्रमांक या चौकटीत आपण भरावयाचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं दिसतंय टाईप ऑफ कॅन्डिडेट, फ्रेश आहे का रिपीटर आहे, तो क्रमांक इथं टाकायचा आहे. बी मध्ये regular, private, isolated, class improvement, K S A, technical science वगैरे हा क्रमांक इथं टाकायचा आहे, जो आपल्याला म्हणजे विद्यार्थ्याला लागू असेल तो. सी मध्ये एक्झेम्प्टेड, नॉन एक्झेम्प्टेड हा क्रमांक इथं टाकायचा आहे, एक किंवा दोन. आता एक्झेम्प्टेड हे रिपीटर साठी असतं आणि फ्रेश साठी नॉन एक्झेम्प्टेड. त्यानंतर डी मध्ये pre vocational N S Q F yes or no हा क्रमांक तिथं टाकायचा आहे. Whether foreigner yes or no एक किंवा दोन हा क्रमांक तिथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं आपल्याला सब्जेक्ट विषयी पंधराव्या क्रमांकामध्ये सब्जेक्ट डिटेल्सची माहिती येत असते. इथं फर्स्ट लँग्वेज महाराष्ट्रात मराठी आहे, त्याचा कोड, त्याच्या बाजूला त्याचा लँग्वेज ऑफ आन्सर कोड, हे दोन कोड वेगवेगळे आहेत. म्हणजे हा जर समजा झिरो दोन असेल तर याचा language of answer code zero दोन. जसं इंग्लिश इंग्लिश ही जर समजा आपली थर्ड लँग्वेज असेल झिरो तीन, तर मग लँग्वेज ऑफ आन्सर कोड हा मराठीचा जो असतो तोच या ठिकाणी येत असतो, कारण शेवटी शेवटचा प्रश्न मराठी ट्रान्सलेशन असल्यामुळे मराठीचा जो काही लँग्वेज ऑफ आन्सर कोड आहे तोच येतो. Mathematics, social science, science and technology semi इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी लँग्वेज ऑफ आन्सर कोड वेगळा येईल, मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी लँग्वेज ऑफ आन्सर कोड वेगळा येईल. त्याच्यानंतर ग्रेडचा सब्जेक्ट नेमका कोणता आहे फॉर हँडिकॅप तो इथं नमूद करायचा आहे. आणि हा जो काही एक्झेम्प्टेड सब्जेक्ट इन्फॉर्मेशन आहे ही मात्र रिपीटर विद्यार्थी जे जो पुन्हा एक किंवा दोन विषय देऊन परीक्षा देतो आहे त्याच्यासाठी हा कॉलम आहे.
त्यानंतर इथं ही एक्झेम्प्टेड साठी सूचना आहे. Please write nine in case of exemption in column language of answer code and provide information in column under exempted subject information. या पद्धतीने इथे जर समजा किती विषय तुम्ही एक्झेम्प्टेड आहात, क्लेम केलेला आहे एक्झेम्पशन साठी, ते लिहायचं असतं. म्हणजे हे फक्त रिपीटेड कॅन्डिडेट साठी आहे, एवढं लक्षात राहू द्या. त्यानंतर तुम्ही म्हणजे विद्यार्थ्याने क्रीडा किंवा एनसीसी, स्काउट, गाईड, कला, त्याच्यामध्ये शास्त्रीय कला, लोककला, चित्रकला याच्यासाठी तो सवलतीचे गुण मिळवण्यासाठी अर्ज करणार आहे का, हो किंवा नाही. येस एक असेल तर येस आणि नो असेल तर दोन. एनरोलमेंट सर्टिफिकेट प्रायव्हेट कॅन्डिडेट साठी असतं हे फक्त. लास्ट एक्झामिनेशन सीट नंबर हे पण रिपीटर विद्यार्थ्यांसाठी आहे. त्याच्यानंतर details for reimbursement for fees to student drought prone areas, म्हणजे दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांसाठी. बऱ्याच वेळेस दुष्काळ झाला तर विद्यार्थ्याला त्या एरियामधील विद्यार्थ्यांना फी माफ मिळते. मग त्याच्यासाठी रेव्हेन्यू सर्कल कोणता आहे, तुमचं विलेज कोणतं आहे, अकाउंट नंबर तुमचा आहे की पॅरेंटचा आहे ते नाव, I F S C code त्या बँकेचा आणि अकाउंट होल्डर कोण आहात, तुम्ही स्वतः आहेत, वडील आहेत, आई आहेत की अदर पॅरेंट, तो इथं आकडा लिहायचा आहे एक दोन तीन चार. इथं बघा रिपीटर कॅन्डिडेटने काय जोडायचं, आयसोलेटेड कॅन्डिडेटने काय जोडायचं, क्लास इम्प्रुव्हमेंट करणाऱ्या कॅन्डिडेटने काय जोडायचं आणि प्रायव्हेट कॅन्डिडेटने काय जोडायचं, ते documents to be submitted to the board याची एक लिस्ट दिलेली आहे. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की दिव्यांगाच्या बाबतीत तेही त्याचा कोडही मी तुम्हाला देणार आहे. त्याच्या अगोदर इथं आपल्याला place, date, signature of candidate म्हणजे ही सगळी माहिती खरी आहे या बाबतीतलं एक अंडरटेकिंग इथं आपल्याला द्यायचं असतं. हीच माहिती इकडे मराठीमध्ये आहे आणि आपण एक ठिकाणी सही, प्लेस, डेट वगैरे लिहिलं तरी चालतं. आता याच्यामध्ये बघा हे दिव्यांगांचे कोड आहेत. नो हँडिकॅप झिरो तिथं पाहिलं होतं आपण. ब्लाइंडनेस किंवा पार्शियल ब्लाइंड साठी एक, लेप्रेसी क्युअर्ड पर्सन साठी दोन, हिअरिंग इम्पिअरमेंट डीप किंवा डम असेल तर तीन, या पद्धतीने हे कोड त्या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहेत. तरी अशा सगळ्या व्यवस्थित पद्धतीने आपणास माहिती दिलेली आहे आणि म्हणून आपण फॉर्म व्यवस्थित भरा, चुका होऊ देऊ नका, म्हणजे पुढील त्रास आपल्याला होणार नाही. हा व्हिडिओ इतरांना, तुमच्या मित्रांना आणि शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पुनश्च आपण माझा व्हिडिओ पाहिलात, आपले धन्यवाद.